नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
लायन्स क्लब ऑफ डोंबिवली तर्फे फ्री मेडिकल हेल्थ कॅम्प आणि ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. हेल्थ कॅम्पमध्ये normal body, BMI, blood pressure, ECG, diabetes, CBC, nutritions, diet guidance आदींचा समावेश होता. मोठ्या प्रमाणात ह्याचा नागरिकांनी लाभ घेतला. लायन्स क्लब ऑफ डोंबिवलीचे अध्यक्ष मनीषा मोकाशी असून एकूण 44 मेंबर्स लायन्स क्लब ऑफ डोंबिवलीचे आहेत. 1976पासून लायन्स क्लब ऑफ डोंबिवली कार्यरत असून अनेक सामाजिक उपक्रम राबवित असते. गरीब गरजूंना मदतीचा हात देत असते. सदरील कॅम्प यशस्वीतेसाठी मधुकर चक्रदेव, मधुकर वाणी, महेंद्र मोकाशी, रवींद्र मोकाशी, आनंद डिचोलकर, अशोक नलावडे, अरुण चिंचोले, विनोद ओरपे, किरण कुकेकर आदी अनेक मेंबरांचे मोलाचे सहकार्य लाभले. रक्तदान शिबिरात रक्तदान करणाऱ्यांना सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले.
नमस्कार, मी मनीषा मोकाशी, लायनिस्टिक इयर 2024-25ची प्रेसिडेंट आहे मी. स्वाती चिंचोळे या सेक्रेटरी आहेत आणि हे माझे सगळे senior lion member plus newly join member आहेत. तर लायन्स क्लब ऑफ डोंबिवली हा 48 वर्ष जुना क्लब आहे. त्यामध्ये आत्ता 44 मेंबर्स कार्यरत आहेत आणि आमच्या वर्षभर ॲक्टिव्हिटीज चालू असतात. त्यामध्ये आमचं स्लोगन आहे राईज टू सर्व. आम्ही सर्वजण मिळून पूर्ण वर्षभरामध्ये ॲक्टिव्हिटी एक कॅलेंडर प्लॅन करतो. सर्वात मोठी signature activity is Dombivli talent hunt, ज्यामध्ये डोंबिवलीतल्या सगळ्या स्कूल्स पार्टिसिपेट करतात. 35 ते 40 हजार स्टुडंट्स त्या एक्झामला बसतात. त्याच्यामध्ये तीन लेवल्स होतात. दुसऱ्या लेवलची पण एक्झाम होते विनर्सची. त्यानंतर थर्ड लेवलला विनर्सना, 50 विनर्सना आपण चूज करतो and they are the most talented winners, तर त्यांना आपण फेलिसिटेट करतो. अशी डोंबिवली टॅलेंट हंट ही फार मोठी सिग्नेचर ॲक्टिव्हिटी लायन्स क्लब ऑफ डोंबिवलीची. त्यानंतर लायन्स क्लब ऑफ डोंबिवलीचे फाउंडर्समध्ये मधुकर चक्रदेव सरजी यांचं नाव आहे. तसेच आमचे सिनियर सर आहे विनोद ओरपे सर, अशोक नलावडे सर. तर ह्याच आणि हे न्यूली जॉईंट आहेत बी के कुलकर्णी, शैलेश बाळीसकर आणि हे लिओ क्लबचे प्रेसिडेंट आहेत या वर्षाचे उमंग म्हणून, तर ते सुद्धा त्यांच्याबरोबर सुद्धा एक नवीन पिढी तयार होते लायन्स क्लबमध्ये, तर ते लिओ क्लब म्हणून तेही कार्यरत आहेत. तर अशा पद्धतीने आपला एक मधुकर चक्रदेवजी सर आहेत, त्यांनी खूप मोठी ॲक्टिव्हिटी सुरू केलेली मास मॅरेज, जी आपण तलासरी मोखाडा या साईडला, तलासरी मोखाडा साईडला आपण 50 जोडप्यांचं एकत्रित लग्न लावून देतो, जेणेकरून त्या गावकऱ्यांनी कर्ज काढू नये लग्नासाठी किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारे आपल्या जमिनी विकू नये, यासाठी ही कार्य सुरू झालं हे कार्य. आणि या कार्याच्या अंडर ही एक मोठी ॲक्टिव्हिटी आहे ही मास मॅरेज. तर लायन्स क्लबच्या बाकी ब्लड डोनेशन, त्याच्यानंतर हेल्थ चेकअप, त्याच्यानंतर अशा छोट्या छोट्या म्हणजे सिनियर केअर होमला डोनेशन, सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन्सचं डोनेशन, सुईंग मशीनचं डोनेशन. हे जे कुकेकर सर आलेत आता, ते पण यावर्षी सुईंग मशीन, दरवर्षी सुईंग मशीनचं डोनेशन करतात नीडी बायकांना. तर अशा आपल्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी वर्षभर सोशल ॲक्टिव्हिटी चालू असतात. लायन्स क्लब हा एक इंटरनॅशनल क्लब आहे आणि त्यामध्ये आम्ही सर्वजण कार्यरत आहोत, याचा आम्हाला अतिशय अभिमान आहे. आणि आम्ही आनंदाने सगळेजण एक चार्टर नाईट पण एन्जॉय करतो. आम्ही एकत्रपणे मीटिंग्स जेव्हा असतात तेव्हा एकत्रपणे बर्थडे सेलिब्रेशन्स करतो. तर आनंदाबरोबर सोशल वर्क म्हणजे समाजकार्य हा आमचं लोगो आहे आणि अशा पद्धतीने आम्ही हा डोंबिवली लायन्स क्लब डोंबिवलीमध्ये चालू ठेवतो. Thank you, thank you.
नमस्कार, मैं उमंग मंगे हूँ. I am a Leo Club member. Basically हम लोग leadership experience and opportunity acronym है हमारे क्लब का. यहाँ पे हम 12 इयर्स टू 30 इयर्स के यूथ ट्राई करते हैं सोसाइटी में डिफरेंस लाने का. हमारे मेंबर्स है Sudarshan, he is a chartered accountant by profession. Chirag, he is a medical student. He is doing his medical studies from Georgia. Still Dombivli में जहाँ पे भी इवेंट हो सकता है, जहाँ पे बेनिफिट हो सकता है, he is present. He is Akhil Vora, he is a chemistry teacher. He teaches chemistry to school students. He is Naman, he is pursuing chartered accountancy, but हो जाएगा, मुझे पक्का पता है. He has also cleared FRM. He is Krishna, he is pursuing his MBA, GMAT की प्रिपरेशंस कर रहा है, कैट की प्रिपरेशंस कर रहा है, ऑब्वियसली हो जाएगा. She is संस्कृति, वो CS की तयारी कर रही है. And he is Ishan, he is a newly joined member, तो वो भी CS की तैयारी कर रहा है. तो आप देख सकते हो कि हमारे क्लब में ऑल प्रोफेशनल्स हैं. We try to serve the society because हमारे लिए कॉर्पोरेट वर्ल्ड में तो काम तो बहुत कुछ करते हैं, बट अगर हम एक ज़रिया हो सकते हैं, कोई डोनेट कर रहा है और जिसको नीड है, उन दोनों को मिलाने का, तो we try to do that. And हमारी एक्टिविटीज़ इंक्लूड करती है, जैसे कि आज ब्लड डोनेशन ड्राइव हो रहा है, तो हमने लायंस क्लब के साथ टाई अप किया है to arrange this all activity. Currently हमारा रजिस्ट्रेशन काउंट 20 है in the span of 1 hour, which is very great. But I know कि इसके अलावा इस coming Saturday we are trying to do an animal welfare activity. Naman हमारे जो मेंबर है, he feeds dogs, cows, cats on a daily basis. तो वो अपने जेब से ₹5,000 पर मंथ इनकर करते हैं for feeding. So as a club we like that initiative. तो हम हर week we do that activity tying up with him. तो हम हमारे एंड से we contribute a little bit and he contributes a little bit. तो 15 डॉग्स का जो काउंट इसका था वो अभी 30 डॉग्स हो चुका है। नाउ क्योंकि डॉग फीडर्स में एक इशू होता है कि अगर काट लिया तो रेबीज हो सकती है। So we are doing on Saturday a mass vaccination drive, जहाँ पे हम 100 डॉग्स को वैक्सीनेट करेंगे, प्लस हम उनको रेडियम कॉलर्स पहनाएंगे। जैसे हमारा रेती बंदर एरिया हो गया, वहाँ पे स्ट्रीट लाइट्स नहीं है तो there can vehicles dogs के ऊपर चढ़ सकती है। तो radium collar will act as two things. One is vaccination हुआ है वो भी पता चल जाएगा। सेकेंड is कि हमको उनको भी प्रोटेक्शन रहेगा कि कोई गाड़ी वाला उनके ऊपर ना चढ़ाए रेडियम कॉलर देख के। So these are small activities. हमारे अलग अलग फील्ड ऑफ इंटरेस्ट है। Akhil is arranging a poetry writing workshop. Krishna has agenda of doing a carnival. So बहुत सारी एक्टिविटीज़ है हमारे, बट वही है हमारे पास मेंबर्स थोड़े कम है, थिंकिंग ब्रेन ज़्यादा है, वर्किंग हैंड्स लिमिटेड है। तो we are trying to inculcate more and more members. तो अगर किसी को भी इंटरेस्ट है you can just get in touch with me. मेरे contact details I just share with you. And thank you very much.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.